नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचे पैसे एकूण तीन हजार रुपये हे महिलांच्या बँक खात्यामध्ये आता दोनच दिवसामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, इथे तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी तीन हजार रुपये, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्यांचा सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च या दोन महिन्याचा सन्मान निधी हा महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्याचे लाभाचे तीन हजार रुपये हे जमा होणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच ही जी रक्कम आहे ही कधी मिळणार आहे हे सुद्धा सांगितलेले आहे. तर या ठिकाणी ते पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी हा महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनातील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्याचा हा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. तर सात मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे दोनच दिवसामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये आता हे तीन हजार रुपये जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.